बघा या ठिकाणी आपल्याला एमचा वर्ग अधिक दोन एम अधिक नऊ बरोबर शून्य हे समीकरण दिलेलं आहे. ठीक आहे, तर आपल्याला या समीकरणाचे ना जे मुळे मिळतील त्याचं स्वरूप ठरवायचे आपल्याला. ठीक आहे, विवेचकाची किंमत काढून मग या समीकरणाची तुलना आपण साधारण स्वरूपाशी करणार. साधारण वर्ग समीकरणाचं सूत्र हे आहे, ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. मग या समीकरणाच्या या वर्ग समीकरणाच्या साधारण स्वरूपाशी तुलना केल्यानंतर आपल्याला ए बी सीच्या किमती मिळतात. ए ची किंमत मिळते एक, ए बरोबर एक, बी ची किंमत मिळते दोन आणि सी ची किंमत मिळते नऊ. ठीक आहे, आता या ज्या किमती आहेत ए बी सीच्या किमती आपण या विवेचकाच्या सूत्रामध्ये टाकणार आहे. बी चा वर्ग वजा चार ए सी. ठीक आहे, या सूत्रामध्ये त्या किमती टाकणार आहेत आपण. मग बी ची किंमत आहे आपल्याकडे दोन, दोनाचा वर्ग वजा चार गुणिला ए ची किंमत आहे आपल्याकडे एक गुणिला सी ची किंमत आहे नऊ, ती इथं टाकायची. ठीक आहे, दोनाचा वर्ग चार. आता इथं गुणाकार सगळ्यांचा तिघ पदा तिघांचा गुणाकार आहे, मग गुणाकार इकडनं केला काय इकडनं केला काय, नऊ एक नऊ आणि नऊ चौक छत्तीस. ठीक आहे, नऊ एक नऊ हा धन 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 राहील आणि नऊ चौक छत्तीस, एक धन एक ऋण यांचा गुणाकार ऋण येईल. ठीक आहे, मग चारातनं छत्तीस वजा होणार नाही, छत्तीस मधनं चार गेले तर बत्तीस उरतील आणि मोठ्या संख्येचं चिन्ह ऋण येईल. म्हणजे आपल्याला विवेचकाची किंमत काय मिळाली बघा, बीचा वर्ग वजा चार ए सी बरोबर ऋण बत्तीस मिळालेले. ठीक आहे, मग आता आपण स्वरूप ठरवणार आहे. ठीक आहे, स्वरूप कसं ठरवणार आहे बघा, आता ही किंमत जी आहे ती शून्यपेक्षा लहान आहे की नाही, म्हणून आपण त्याला काय करणार आहे बघा, बीचा वर्ग वजा चार ए सी म्हणजे हे मोठे बरोबर आहे की नाही, कोणापेक्षा, या किमतीपेक्षा, ऋण बत्तीस पेक्षा, म्हणून आपण खाली लिहिणार वर्ग समीकरणाची मुळे. बघा मी शॉर्टकट लिहितो इथं, वर्ग समीकरणाची मुळे मुळे वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नाही, कारण ऋण ऋण जर आपल्याला संख्या किंवा किंमत मिळाली विवेचकाची तर ती काय असते, वास्तव संख्या नाही आणि असमान आहे, असमान आहे. या पद्धतीने बघा वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नाही व असमान आहे.
लाईक करा, फॉलो करा.